तर नमस्कार मित्रांनो, मी संतोष जाधव स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लवकरच 31 डिसेंबर येत आहे आणि त्यासोबत नवीन वर्ष पण घेऊन येत आहे. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पण नवीन वर्षात ज्या काही अडचणी येणार आहेत त्याची लास्ट मुदत जी आहे 31 डिसेंबरची, काही महत्त्वाची कामं आहेत ती तुम्हाला 31 डिसेंबरच्या आधी करायच्यात, जेणेकरून तुम्हाला नवीन वर्षाची काही अडचण नको. तर त्यात सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे तुमची जी पण काही गाडी असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याला तुम्हाला कंपल्सरी HSRP number plate ही बसवून घ्यायची आणि हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 31 डिसेंबरच्या नंतर त्या गोष्टीमुळं दंड पडू शकतो. तर HSRP number plate ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून कशी बुक करायची याच्यावर जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला खाली कमेंट करा, याच्यावरती आपण संपूर्ण व्हिडिओ बनवू. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आधारला पॅन लिंक असणं. आता ज्यांचं पण जुने Pan Card काढलेले आहेत त्यांनी कंपल्सरी आधारला पॅन लिंक करून घ्यायचे आहेत. ते कसे करायचे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता आणि घर बसल्या तुमच्या तुम्हीच ते आधारला पॅन लिंक करू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ladki bahin eKYC. 31 डिसेंबरच्या आतमध्ये तुम्हाला ladki bahin eKYC करायची आहे. ती कशी करायची, त्याची काय प्रोसेस आहे, त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवला आहे. नवीन प्रोसेसनुसार जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट करा, त्याच्यावरती पण आपण नक्की व्हिडिओ बनवू. धन्यवाद.